छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या अपमानाच्या निषेधार्थ नऊ एप्रिलला जेल भरो आंदोलन आणि एक जुलैला भारत बंदचे आयोजन छत्रपती क्रांती सेनाच्या वतीने करण्यात आले असून जिल्हाधिकारी भंडारा यांना निवेदन सादर करण्यात आले. मनोज महाले, राज्य प्रभारी छत्रपती क्रांती सेना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष विशाल लोमटे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती क्रांती सेना भंडारा जिल्हा संरक्षक अभय रंगारी यांच्या नेतृत्वात दिनांक पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजता दरम्यान जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या इतिहासाच्या विकृतीकरणासंदर्भात फेब्रुवारी महिन्यात महाराष्ट्रासह देशभरात छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा हा हिंदी चित्रपट प्रदर्शित झाला. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरील चित्रपट म्हणून सर्वांनी त्याचे स्वागत केले. मात्र ऐतिहासिक तथ्यांवर तपासून बघता हा चित्रपट केवळ एक प्रपोगंडा फिल्म आहे असे अनेक प्रसंगातून निदर्शनास आले. खास करून स्वराज्यरक्षक संभाजी महाराजांना धर्मरक्षक दाखविण्याचा प्रयत्न सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली या चित्रपटात दिसून येत आहे. संभाजी महाराजांनी युद्धात गदा हे शस्त्र वापरल्याचा किंवा तत्कालीन कोणीही हे शस्त्र वापरल्याचा समकालीन कागदपत्रात कुठेही उल्लेख नाही. केवळ संभाजी महाराज हे कथित हिंदू धर्मरक्षक ठरविण्यासाठी केलेला हा खोडसाळपणा आहे. तसेच छत्रपती संभाजी महाराज यांना पकडून देण्यात गणोजी शिर्के आणि शिर्के बंधूंनी मदत केली असे दाखविण्यात आले आहे. पुराभिलेख विभागाने मात्र गणोजी शिर्केंनी संभाजी महाराजांना पकडण्यात भूमिका निभावली याचे खंडन करून गणोजी शिर्के निर्दोष असल्याचे मान्य केले आहे. छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबासोबतची लढाई ही स्वराज्यरक्षणाची होती, धर्मरक्षणाची नाही हे अनेक पुराव्यावरून सिद्ध झाले आहे. केवळ राजकीय फायदा घेणे, धर्माधर्मात तेढ निर्माण करणारे वातावरण निर्माण करणे हाच या चित्रपटाचा उद्देश असल्याचे लक्षात येत आहे. म्हणून या चित्रपटावर बंदी घालावी अशी आमची भूमिका आहे. सदर निवेदनाला लक्षात घेऊन महामहिम राज्यपाल यांनी हस्तक्षेप करून महाराष्ट्रात सौहार्दपूर्ण आणि कायद्याचे राज्य निर्माण करण्यासाठी आश्वस्त करावे, दोषींवर कारवाई करावी यासाठी जिल्हाधिकारी आणि तहसीलदार कार्यालयावर धरणे आंदोलनाचा टप्पा पूर्ण करून निवेदन देण्यात आले. यावर योग्य कारवाई न झाल्यास नऊ एप्रिल रोजी या विरोधात संघटनेच्या वतीने जेल भरो आंदोलन आणि एक जुलैला कायद्याच्या चौकटीत राहून भारत बंद करू याची नोंद घ्यावी असे आवाहन निवेदन सादर करताना छत्रपती क्रांती सेनेचे भंडारा जिल्हा संरक्षक अभय रंगारी यांनी केले आहे. निवेदन देताना राजू नंदागौडी, पेंटर संघ, विशाल बागडे, क्षितिज बागडे आणि अन्य वैचारिक मावळे उपस्थित होते.
मी अभय देवाजी रंगारी, छत्रपती क्रांती सेना भंडारा जिल्ह्याच्या संरक्षण संरक्षण या नात्याने आज दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीसला जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा यांना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या इतिहासाच्या विकृती संदर्भात निवेदन देण्यात आलेले आहे. त्यामध्ये सर्वांना माहीत आहे की हिंदी चित्रपट छावा हा प्रदर्शित झाला होता. त्यामध्ये संभाजी महाराजांना फक्त धर्मरक्षक दाखविण्याचा प्रयत्न केल्या केल करण्यात आलेला आहे आणि त्यांना पकडून देण्यामध्ये गणोजी शिर्के आणि शिर्के बंधूची मदत केली असा खोटा प्रचार करण्यात आलेला आहे. वास्तविक पाहता त्यांना पकडून देण्यामध्ये रंगनाथ स्वामी आणि इतर मंडळी हे त्यामध्ये सामील होते आणि असे ऐतिहासिक पुरावे सुद्धा सापडलेले आहेत. तरी छावा चित्रपटामध्ये जे संभाजी महाराजांना बदनाम करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे त्याचा निषेध म्हणून आणि आर एस एसचे डॉक्टर प्रशांत कोरटकर यांनी डॉक्टर सावंत यांना शिवीगाळ केली आणि मारण्याची धमकी दिली, यांच्या विरोधात आम्ही हा निवेदन देण्यात आलेला आहे आणि याविषयी त्वरित कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्ही नऊ एप्रिल रोजी जेल भरो करू आणि एक जुलैला भारत बंद करू. तरी शासनाने याची सर्वस्वी जबाबदारी स्वीकारावी धन स्वीकारावी. धन्यवाद.